नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 20 तारीखच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सायली आणि अर्जुन मधुभाऊंना वात्सल्य आश्रममध्ये घेऊन आलेले असतात. आता अर्जुन सर्वांनाच म्हणतो की प्रियाच्या म्हणण्याप्रमाणे ज्यावेळी विलासवर गोळी झाडली गेली त्यावेळी प्रिया या टेबलच्या मागे होती आणि म्हणूनच आता अर्जुन प्रियाप्रमाणेच त्या टेबलच्या मागे बसतो. तर इकडे मधुभाऊ पोलिसांना सगळ्या गोष्टी सविस्तरपणे सांगत असतात आणि त्याचवेळी अर्जुन पाहतो तर तिथून नक्की गोळी कोणी झाडली हे क्लिअरली दिसतही नाही. त्याचवेळी अर्जुन मोठ्यानेच म्हणतो, येस, महत्त्वाचा मुद्दा सापडला. ज्या ठिकाणी प्रिया बसली होती त्या ठिकाणावरून गोळी नक्की कोणी झाडली हे तर दिसतच नाही आहे आणि हाच तर आपला टर्निंग पॉईंट आहे, असं म्हणून आता अर्जुनच्या हाती भक्कम पुरावा लागलेला असतो. आता या पुराव्याच्या आधारे अर्जुन कशाप्रकारे सिद्ध करेल की मधुभाऊंनी ती गोळी झाडलीच नाही, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.